कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम जंजीर में जकडा राजा मेरा सब सप्पे भारी है त्याच सदस्यत्व रद्द करा जाऊ द्या सुप्रीम कोर्टात ठीक आहे होऊ द्या सुप्रीम कोर्टामध्ये मान्य चंद्रकांत दादा आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामध्ये प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे तुम्ही हेच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत सतरा फेब्रुवारी दोन हजार सतरा विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची तोपर्यंत सदस्यत्व त्याच रद्द केलं सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही त्याचा पगार बंद केला रेल्वे कुपन बंद केले आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व ते देव आपण त्यांना देव मानत नाही पण देवापेक्षा जास्त मानतो नथुराम गोडसे बद्दल एकानी चांगले उद्गार काढले म्हणून जेलमध्ये टाकता अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी अप्रत्यक्ष अवमान नाही आहे का औरंग्या गुच्चा लफांगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छाबा बत्तीस वर्षाचा आमच्यासाठी अभिमान गर्व आणि औरंगजेबाचे बाप औरंगजेबाच्या बापांनी काय म्हणतो जे, जे पत्र लिहिलं जेल मध्ये शहाजान टाकलं त्यांनी सांगितलं गर्मीच्या दिवसामध्ये कि मला पाणी वाढवून द्या औरंगजेब काय म्हणतो बदमाश गुच्छा जफांगा म्हणतो बापाचं पाणी नाही जिंदा राहीना आहे तो राय मरणा आहे तो, तो मर मर हा बापाचा असा म्हणणार रा आणि त्यांनी कवी होते कवी होते शाहजहान त्यांनी काय सुंदर कविता लिहिली ते मंडता ते पिसार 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 मंजे मेरे बेटे हम मुस्लिम हैं मगर समझ में नहीं आता इस देश को हम समझ नहीं पाए अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है और ये ऐसा देश है जिस देश की जनता इस मुल्क के लोग रहने वाले पितृ पक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पानी नहीं देता औंग भगावन करना कुठा है छावा चालू है छावे मध्य कवि भूषण ऐसी वाक्य है हाथी घोड़े तो फौज तो तेरी सारी है पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी पे भारी है आणि चंद्रकांत दादा तुम्हाला मी मुद्दाम काही निर्णय देतो प्रस्ताव करा अध्यक्ष महाराज एक तर तुमच्याकडे कागद देतो अध्यक्ष महाराज हा अठरा जुलै दोन हजार सातचा सा आहे याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज तात्कालिक अध्यक्षांनी निर्णय दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष अवमान हा यागा कोणतंही संसदीय आयुद्ध गागणार नाही शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून यागा आयुद्ध गागत नाही आणि माझीही विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये कारण अठरा जुलै दोन हजार सात ला हा आदेश जागा मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यानी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटू राम म्हटलं सदस्यत्व रद्द केलं पलटू राम तर तुम्ही औरंग्याचे गुण गाता औरंग्याचे बिना फीचे वकील होता औरंग्या पापी जो हिंदू मैदानवर अत्याचार करायचा अध्यक्ष महाराज या देशामध्ये हे कधी सुद्धा ठिकाण होऊ शकत नाही संगेज खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाल्याने तो आदर्श नाही आहे तैमूर रंग एक लाख मानवी कवट्याचा राजमहल बनवला तो आदर्श नाही नादिर शाह चांदणी चौकामध्ये साठ हजार हिंदूंची कत्तल केली तो आमचा आदर्श नाही आदर्श छत्रपती शिवाजी महाराज अरे कोणत्याही जाती धर्माचा रंगाचा वंशाचा पक्षाचा वयाचा उंचीचा वजनाचा असू द्या हृदयात शिवबा आहे आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य आणि या वक्तव्याला फक्त या विधानसभा पोती त्याच सदस्यत्व रद्द करा जाऊ द्या सुप्रीम कोर्टात ठीक आहे हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये अध्यक्ष महाराज ठीक पण अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाही या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तसं करावं आमदारांची समिती करावी तो अहवाल येईपर्यंत निलंबित करावा पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो नाही शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शिवभक्त कधीही माफ करणार नाही ठीक आहे